नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हळद हळकुंड बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बसमत या ठिकाणी आवक आलेली चौदाशे दोन क्विंटल, कमीचा दर आहे तेरा हजार पाचशे पाच रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे एकोणीस हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सोळा हजार दोनशे बावन्न रुपये क्विंटल. जात आहे लोकल हळद हळकुंड. तसेच पुढील बाजार समिती सांगली या ठिकाणी दहा हजार पाचशे सोळा क्विंटल आवक आलेली, कमीचा दर आहे चौदा हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे बारा बावीस हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अठरा हजार रुपये क्विंटल. जात आहे राजापुरी हळद. तसेच पुढील बाजार समिती वाशी मानसिंग या ठिकाणी आवक आलेली तीनशे क्विंटल, कमीचा दर आहे चौदा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे सोळा हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे पंधरा हजार पाचशे रुपये क्विंटल. जात आहे हायब्रिड हळद हळकुंड. तसेच पुढील बाजार समिती आहे मुंबई मार्केट या ठिकाणी जास्तीचा दर आहे बावीस हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे एकोणीस हजार रुपये क्विंटल. जात आहे लोकल हळद हळकुंड.